शिवसेनेपाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा देखील आज निकाल जाहीर झालाय. निकालामध्ये पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ हे चिन्ह अजित पवार गटाला मिळालंय. यानंतर रोहित पवारांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. रोहित पवारांनी सोशल मीडियावर पोस्ट करताना म्हटलंय, केंद्रातील महाशक्तीच्या बेलगाम सत्तेचा गैरवापर करून फुटीर गट व्यक्तिगत स्वार्थासाठी पक्ष बळकावण्याचा असंवैधानिक निर्णय घेऊ शकतो, परंतु आरक्षणाची मर्यादा 50% वर वाढवणं, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देणं, मुंबईचं महत्त्व अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करणं, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं, राज्यातील हक्काचे प्रकल्प राज्यातच टिकून ठेवणं असे महाराष्ट्राच्या हिताचे कायदेशीर निर्णय केंद्रातील महाशक्तीचा वापर करून सामान्य लोकांच्या हितासाठी मात्र त्यांना घेता येत नाहीत, यातच त्यांची लायकी कळते. आज सत्तेचा गैरवापर करून पक्ष आणि चिन्ह जरी बळकावलं असलं तरी पक्षाचा बाप आमच्या सोबत आहे, लढेंगे और जीतेंगे, अशा पद्धतीची पोस्ट रोहित पवारांनी केली आहे. आजच्या या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.